तर आत्ता 3 वाजले आणि आमची जेवणं वगैरे झालेत. किचनवरचं मी सर्व आवरून घेतलं आहे, काहीच काम शिल्लक ठेवलं नाही आहे, कारण मग नंतर कंटाळा येतो झोपून उठल्यानंतर. थोडा वेळ रेस्ट घ्यावी म्हटली. आज तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, तोंडामध्ये हीटच्या फोड्या उठल्या, त्याच्यामुळे बोलायला मला जास्त जमत नाही आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ थोडे कमी बनवते सध्या. तर ग्रेशू वगैरे बाहेर खेळतात तिच्या फ्रेंड वगैरे. आणि आज आहे मंगळवार, देवपूजा झाली, सगळं सकाळचं जे रुटीन असतं ते आवरलं, देवपूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर दुपारी हे येताना चिकन घेऊन आले, कारण उंदरी करायची आहे. तर आम्ही गणपती बाप्पाचे तुम्ही व्लॉग बघितले, जे काही होतं सगळं व्यवस्थित पूजा म्हणा, नैवेद्य म्हणा, मी सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. यावेळेला प्रॉपर नैवेद्याची ताटंसुद्धा मी शेअर केलेली आहेत. ग्रेशू खेळाली तिच्या फ्रेंडबरोबर. आणि आमच्याकडे ना दुसऱ्या दिवशी उंदरी करतात माझ्या माहेरी वगैरे, म्हणजे बऱ्याच भागांमध्ये करतात, पण इथे नाही करत माझ्या सासरी. ह्यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की बाप्पा घरी असताना अजिबात नॉनव्हेज आणायचं नाही. त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी जो जो उंदरीचा दिवस असतो त्या दिवशी आमच्याकडे भजी वगैरे करून बाकीचं सगळं नैवेद्याचं ताट करून दाखवला जातो नैवेद्य, जो तुमच्यासोबत मी अगोदर शेअर केलेला आहे. सार्वजनिक गणपती विसर्जन झाल्यानंतर आम्ही उंदरी करतो दरवेळेला. ह्यावेळेला थोडं लेट झालं, ह्याच्या अगोदर करतो आम्ही. ह्यावेळेला म्हाळ महिना चालू आहे, तर पितरांना आता नैवेद्य वगैरे दाखवत असतो. जे काही असतं म्हणजे म्हाळ महिन्यामध्ये ज्या लोकांची जी पद्धत असते त्या पद्धतीने सगळेजण पूजाविधी करतात. तर आमच्या घरात पण ते झालं कार्यक्रम, कधी रविवारी संडेला झाला तो कार्यक्रम. मंडेला आम्ही घरी नॉनव्हेज आणत नाही, कारण पाठीमागे महादेवचं मंदिर असल्यामुळे आमच्या घरी त्या गोष्टी पाळल्या जातात की अजिबात आम्ही नॉनव्हेज वगैरे काहीच करत नाही. अगदी अंडी पण आणत नाही आम्ही मंडेच्या दिवशी. अगदी आमच्या घराच्या पाठीमागेच बॅक साईडलाच आहे महादेवचं मंदिर, त्याच्यामुळे. तर आज आहे मंगळवार. मग आज सकाळी सगळी कामं लवकर आवरली. ग्रेशू तिच्या स्कूलला गेली नेहमीप्रमाणे, तिची एक्झाम चालू आहे आणि आज तिचा कम्प्युटरचा पेपर होता, तर उद्या तिचा EVSचा पेपर आहे, तर ते सगळं चालू राहणारच. मग सगळी पूजा वगैरे आटपून घेतली मी, कारण एकदा नॉनव्हेजला हात पकडलं की परत मी देवाऱ्याकडे हात अजिबात लावत नाही, कारण स्वामींचा फोटो आहे तिकडं अजिबात आपल्याला काहीही वाष्टाकार पकडला की हात लावायचं नाही. हे मी अगदी नियमित म्हणजे ह्या गोष्टी आवर्जून पाळते अजिबात एकदा. म्हणून मग मी लवकर पूजा वगैरे करून घेतली. लवकर म्हणजे पण 12:30 वाजले मला पूजा आटपायला, म्हणजे सगळी कामं माझी 12:30 1च्या दरम्यानच झाली. त्याच्यानंतर मी हे दुपारी नॉनव्हेज घेऊन आले, दुपारी जेवायला येतात तेव्हा. तर नॉनव्हेजला हात पकडायच्या आधी मी परत दिव्यामध्ये तेल वाढवलं, कारण संध्याकाळी अजिबात मी हात लावू शकत नाही तिकडे. त्याच्यानंतर जेवणं वगैरे केली आणि मग आता मी ते व्यवस्थित क्लीन करून त्याला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आता. तर संध्याकाळी म्हटलं लवकर बनवायला घ्यावं, कारण ग्रेशूची एक्झाम चालू आहे, त्यामुळे तिच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं.
तर हे मी व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान मी स्वयंपाक करायला चालू करेन, कारण ग्रेशूला मी सूप पण देते आणि 5:30-6च्या दरम्यान सूप दिलं की रात्री 8:30पर्यंत जेवणं होतात आमची. तर त्या वेळेमध्ये तिला ते छान पचन पण होईल आणि ती व्यवस्थित जेवण पण करेल. सो त्यासाठी चला, तसं पुढचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आज दुपारी ब्लॉग मी शूट करते, बरोबर 3 वाजलेत आणि मी ब्लॉग शूट करते आता. नेहमीप्रमाणे बाहेर खेळण्याचा पसारा आहे, जे ग्रेशू घेऊन बसले. माझी सगळी कामं आवरलेत. आता मी थोडा वेळ रेस्ट घेते. व्हिडिओ एडिट करायचा आहे तो पण एडिट करते आणि आजचा व्हिडिओ मी टाकलेला नाही आहे अजून, तर शॉर्ट व्हिडिओ आहे तो पण मी अपलोड करायचा आहे मला, तर तो एडिट करते पहिला आणि अपलोड करते. तर चिकन शिजलेलं आहे आता, मी ग्रेशूसाठी सूप काढलं आहे. तर याच्यामध्ये आज मी एक पीस पण घातला आहे. एरवी ती पीस वगैरे खात नाही शिजलेला, पण मी आज घातला आहे, बघूया ती खाते का. आणि इथं चिकन शिजलं आहे, आता मी मसाल्याची तयारी करते. तर मी ग्रेशूला आता जस्ट सूप दिलं प्यायला आणि तिला चिकनचा पीस पण आवडला, ती खाऊन बघितली. ते काय मी शूट केलं नाही इथे. तर आता मी मसाल्याची तयारी करते आणि मग भात बनवायचा आहे मला. गॅस बंद केलं आहे मी आता जस्ट. भाकरी करायची की चपाती करायची, मी ग्रेशूच्या पप्पांना कॉल करून विचारेन की त्यांना चिकनबरोबर काय खायला आवडेल आणि त्या हिशोबाने करेन मग. पण बाकीचं सगळं तरी करून घेते. आणि आता वाजलेत हो बाळा,
हे करून दे, पीस पीस खायला येणार.
ते नंतर खाना, पहिला ते सूप पी.
मला ह्याच्या बरोबर खायचं.
हां देते, थांबा 2 मिनटं. आणि आत्ता 6 वाजून 10 मिनटं झालेत आणि मी म्हटलं की 5 वाजता उठून स्वयंपाकाला लागेन, पण मला झोपच लागली, कारण 4-4:30 वाजेपर्यंत ग्रेशू बाहेरच खेळत होती, अजिबात झोपायला दिली नाही. एवढे दंगा घालत होती मुलं सगळी बाहेर की काही विचारूच नका. तर झोपच लागली नाही. मग 4:30ला शेवटी कंटाळून तिला मी आतमध्ये घेतलं, चल म्हटलं झोप थोडा वेळ, मलाही झोपायचं आहे, खूप थकल्यासारखं होतंय. मग तिला मी झोपवलं आणि मला पण झोप लागली आणि डायरेक्ट 5:30ला उठली मी. ते पण एकदम दचकून उठली की खूप अंधार झाला की काय म्हणून, कारण सध्या आता पावसाचं वातावरण असल्यामुळे खूप अंधारी येते, त्याच्यामुळे पटकन टाईम कळत नाही. तर विंडोकडे बघितलं, अंधार वाटत होता, मग पटकन उठून पहिला बाहेर जाऊन बघते तर ठीक आहे, सगळं नॉर्मल, मुलं खेळायलेत बाहेर अजूनही. मग येऊन घड्याळ बघितलं तर 5:30 झाले होते. पटकन उठली, फ्रेश झाली, चहा पहिला बनवून पिला, चहा ठेवला, दूध गरम करायला ठेवलं आणि मग इकडे एका साईडला चिकन शिजायला टाकलं आणि ते छान कोवळं आहे, अगदी 10 ते 15 मिनटं पण लागली नाहीत त्याला शिजायला. मी फक्त चहा बनवून चहा घेतला तेवढंच, ते चहा हे झाला, चिकन शिजलं सुद्धा. तर आता पटकन मसाला बनवते आणि बाकी सगळं बनवून घेते आणि मग जमल्यास व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आमच्या मॅडमला आता खायला काहीतरी पाहिजे होतं आणि खूप दिवसापासून तिच्या पप्पांनी घरात तिच्यासाठी काहीतरी खायला आणून ठेवलं होतं, तिचं फेवरेट, पण मी दिलं नव्हतं, तिला सर्दी होती त्याच्यामुळे. आणि आता तिचं असं म्हणणं आहे की तिला काहीतरी खायला हवं, मग आत्ता मी दिलं तिला, तर जाम खुश आहे. तर कसला आवाज आला बघ बाहेर.
तर आता चिकन शिजलेलं आहे आणि ग्रेशूला सूप, जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं, ग्रेशूला मी सूप दिलेला आहे. तर आता मी चिकनला फोडणी देते. मसाला ग्राइंड करून घेतला होता मी आता जस्ट, तर त्याला चिकनला फोडणी देते आणि मग आमटी बनवते आणि भाकरी करते आज. आणि त्यांना फोन केला मी, तर हे बोलले की भाकरी कर, चपाती नको, कारण चिकन पण हीट उष्ण असतं आणि चपाती पण, म्हणून म्हटले की भाकरी बनव. सो आता भाकरी करायच्या आहेत, पण मी ते नंतर करणार. आता 7:30 झालेत, होईल एक तासाभरात स्वयंपाक होऊन जाईल. तर मला चिकन पप्पांच्या हातचं खायचं होतं, कारण खूप छान बनवतात. आमचं मटण आणायचा प्लॅन होता, पण पप्पांना जायची घाई होती, त्याच्यामुळे तो स्किप केला. म्हटलं ठीक आहे, आता दसरा झाल्यानंतरच खाऊया नॉनव्हेज आणून. शक्यतो नॉनव्हेज आमच्या घरी जास्त बनत नाही, महिन्यातून एकदा वगैरे आम्ही आणतो. कंटिन्युअस आमच्या घरामध्ये नॉनव्हेज नसतं आणि ते पण ग्रेशूसाठी आम्ही आणतो. म्हणजे मध्ये जर कधी आणणं झालं तर ते ग्रेशूसाठीच असतं. हां, फारसं मला पण एवढं नॉनव्हेजचं वेड नाही आहे आणि ग्रेशूच्या पप्पांना पण नाही आहे. खातो आम्ही, असं नाही आहे की नाही खात, खातो, पण एवढं पाहिजेच असं काही नाही आहे. तर पप्पा असते तर पप्पांनी आज बनवलं असतं. तर खूप छान बनवतात. त्या दिवशी जे गावी बनवले होते इतकं मस्त झालेलं, ते खूप छान झालेलं. आणि आता आज नॉनव्हेज करा आणि उद्या परत क्लिनिंग, उद्या नाही परवापासून क्लिनिंग करा परत, कारण आता दसरा येतोय, तर दसऱ्याची साफसफाई आलीच. गृहिणींचं हे एक आहे की करायचं, खायचं, भांडी घासायचं आणि परत क्लिनिंग, असं नको वाटतं खरं तर. हे केलं नसतं मी आता, अगदी 4-5 दिवसावर दसरा आहे, पण उंदरी करणं गरजेचं होतं, सो त्यासाठी आम्ही केलं. मग सासूबाईंनी म्हटलं की तुम्ही वरतीच बनवा, कारण खाली परत आमच्याकडे घट बसतात खाली, तर परत क्लिनिंग करायचं, म्हणून त्या बोलले की मी दसऱ्यानंतरच घरात आणेन आणि आता नको मला, आणि तुम्हीच करा आणि वरती नैवेद्य दाखवा असं सांगितलं. म्हणून मग हे घाट घातला हा. मम्मी कॉल केलेली, तेच मी मम्मीला म्हटलं तू असतीस तर बनवून दिली असतीस, तर छान खाल्लं असतं आज आवडीनं. लहानपणापासून मला एवढं क्रेज नाही आहे नॉनव्हेजचं, पण मला मच्छी आवडते खूप, फिश खूप आवडते. आणि हे झिंगे, जे इकडे झिंगे म्हणतात आणि आम्ही मुंबईला त्याला सुकट म्हणायचो, ते प्रचंड आवडतं मला, खूप आवडतं. तर फिशचे जे प्रकार आहेत ना ते सगळे मला खूप आवडतात नॉनव्हेजपेक्षा, म्हणजे चिकन, मटन, अंडी याच्यापेक्षा ते जास्त आवडतं. चला हे बनवून घेते. चिकन झालेलं आहे, आमटी झालेली आहे, सोबत भांडीसुद्धा मी क्लीन करून घेतलेली आहे तेव्हाची तेव्हा. आता फक्त भाकरी करायची आहे, तर ते मी आत्ता बनवणार आहे. आता वाजलेत 8, बरोबर 8 वाजलेत.
सगळं बनवून घेतलं पटकन. आता भाकरी गरम गरम करून ग्रेशूला पहिला जेवण देते, म्हणजे पहिला <laughs> उंदरीला नैवेद्य दाखवते आणि मग जेवण देते ग्रेशूला. आणि तिचा अभ्यास पण घ्यायचा. उद्या EVSची एक्झाम आहे तिची. मी दुपारी थोडं रिव्हिजन घेतलेलं आहे तिचं. तिने स्वतः पण एकदा रिव्हिजन केलेलं आहे. दुपारी एकदा मी घेतले, पण आता थोडंसं अजून घ्यावं लागणार, कारण एवढ्यावरच आपण नाही थांबू शकत. मग मुलांना सवय लागून जाते की मम्मा कामामध्ये आहे म्हणतात आणि मग ती अभ्यासाला बसत नाहीत. तर त्यासाठी अजून तिचा अभ्यास घ्यायचा आहे. माझी दुसरी पण एक 2-3 कामं होती, ती मे बी आता होणार नाही आहेत. आणि तूपसुद्धा मला काढायचं होतं आज, तूप बनवायचं होतं, पण आता टाईम नाही आहे, कारण रेशूचा अभ्यास आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये राहून जाणार ते. म्हटलं ठीक आहे, उद्या दुपारी वगैरे करता येईल निवांत वेळेमध्ये. चला आता मी भाकरी बनवून घेते पहिला, आणि 15-20 मिनटं लागतील भाकरी व्हायला, एवढा तर वेळ नाही लागणार मला, पण ठीक आहे. चला बनवून घेते पहिला आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि असं स्वयंपाक करताना किचन आवरून घेतलं ना तर खूप बरं पडतं. म्हणजे आता भाकरी झाल्यानंतर मला जास्त काही काम नाही आहे. किचन आत्ता क्लीन करणार नाही आहे. ग्रेशूचे पप्पा आल्यानंतर त्यांचं जेवण झाल्यावर आज पूर्ण किचन क्लीन करून घेणार, कारण ते परत गरम करताना वगैरे ते थोडंफार असं उडतं ना मग गॅसवर वगैरे, मग परत डबल काम लागतं. सो त्यासाठी असं काही नॉनव्हेजचं वगैरे काम असेल ना तर मी ते नंतर क्लिनिंगचं नंतर ठेवते लास्टला, पण एक ओझर तर क्लिनिंग मी करून घेते, कारण असंच आपण नाही ठेवू शकत किचन घाण. तर चला बनवून घेते. आणि ग्रेशूला पहिला आवाज मारते, कारण तिला थोडा वेळ जरी का होईना तिला स्वतःचं स्वतः रिव्हिजन कर म्हणते, कारण सगळंच जर मी करायला बसली तर होणार नाही ते. सो त्यासाठी मोठे ब्लॉग आता रेग्युलर तर येणार नाही आहेत आपले, कारण थोडंसं प्रॉब्लेम व्हायला लागला आहे मला, म्हणजे टाईम मॅनेज करण्यात. आणि सध्या आता ग्रेशूची एक्झाम आणि आता ही नॉनव्हेज झाल्यानंतर परत किचनची क्लिनिंग आली, साफसफाई आली दसऱ्याची, या सगळ्या गोष्टींमध्ये डेली बेसिसवर मोठे ब्लॉग नाही बनवता येणार मला, पण आठवड्यातून 2 किंवा 3 ब्लॉग मी नक्की टाकेन. आणि चला आता पाणी गरम झालं आहे, मी बोलत राहिली तरी ते पाणी उकळून उकळून गॅस वाया जायचं. आणि आज अजिबात पाऊस नाही आहे, पण वातावरण एवढं काही चांगलं नव्हतं आज, आभाळ होतं दिवसभर, अजिबात ऊन नाही आहे आज. ब्लँकेट वगैरे मी धुवून टाकले होते आज, मशीनलाच लावले होते, तर ते सुकले छान पण हवेनी. अजून अंथरूण वगैरे धुवायचं आहे, तर बघूया उद्यापासून आता थोडं थोडं कामाला लागायचं दसऱ्याच्या क्लिनिंगला. चला भाकरी करून घेते. आणि आज पाऊस नव्हता म्हणून खूप बरं वाटतंय, पण वातावरण असं आहे ना, सगळे आजारी पडतात, तब्येत सगळ्यांच्या खराब होत आहेत. सेम रेशूच्या पप्पांचं काल ते आजारी, कालपासून ते थोडंसं त्यांना कणकण आणि सर्दी खोकला ह्या सगळ्या गोष्टी चालू झाल्यात. आज मला सुद्धा कंटिन्यू शिंका येतात, माहिती नाही तर सर्दी होणार आहे का, कारण एक गोष्ट बरी होत नाही तोपर्यंत दुसरी गोष्ट होते, असंच चाललंय सध्याला. आणि वातावरण इतकं खराब आहे ना सगळीकडे, म्हणजे अगदी कुठल्या रिलेटिव्हला फोन जरी केला किंवा कुठल्या फ्रेंड्सना जरी फोन केला ना तरी त्यांच्याकडून हेच ऐकायला मिळतं की मीही आजारी आहे, मलाही हा त्रास व्हायला लागलाय, मी डॉक्टरकडे आले किंवा मी डॉक्टरकडे जाणार आहे. तर सध्या एवढंच कानावर पडतंय. तर बोलता बोलता माझा आवाज पण चेंज होतोय मध्ये मध्ये, माहिती नाही बहुतेक सर्दी होणार आहे, कारण ज्या पद्धतीने त्रास व्हायला लागलाय तर जाणवायला लागले ते आता.
आणि जमल्यास नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. कसरत चालू आहे सगळ्या गोष्टींची. असं का म्हणते मी ते पुढे तुम्हाला समजेलच. What does plants need to grow?
Sunlight, air, plants need soil, water.
Water नाही ग, water.
Water, air and sunlight to grow.
Answer नीट लिहायचा. मी परत चेक केल्यानंतर ते हँडरायटिंग मला नीट पाहिजेत, नाही तर मी परत लिहायला सांगणार. कळलं? तर अशी कसरत असते स्वयंपाक करताना. आत्ताच अभ्यास करायचा आहे, मगाचपासून अभ्यास कर म्हटल्यावर नाही. आता भाकरी करायला घेतलं आहे मी आणि तिला आता अभ्यास करायचा आहे. पण जेव्हा तिचा मूड असतो ना अभ्यासाचा, तेव्हा मी पटकन अभ्यास घेते तिचा. त्यावेळी ती एकदम पटकन करते अभ्यास. Why do we need food?
We need
Answer सांग बघू पहिला.
We need food to grow and to be healthy and strong.
Very good.
We need
Neat and cleanly. हा, उंदीर मामांना नैवेद्य दाखवला आहे. आता वाजले 9:15, सॉरी 9:30 झालेत. ग्रेशूचा पहिला अभ्यास घेतला सगळा तिचा. फक्त आता एक ड्रॉइंग तेवढं काढायची आहे तिला. ती आता जेवण झाल्यावरती काढेल निवांत. ते तिला येतं, पण प्रॅक्टिससाठी तिला म्हटलं काढ. तर आता जेवण करणार आहे आम्ही. जेवण तर तुम्हाला मी दाखवलं. ग्रेशूच्या पप्पांना फोन केलेला, ते येणार असतील लवकर तर थांबावं म्हणून. ते बोलले की मला लेट होतोय, तुम्ही जेवण करून घ्या. मग त्यासाठी आता आम्ही जेवण करून घेणार. फक्त मला कांदा आणि लिंबू कट करायचा आहे, बाकी सगळं रेडी आहे. आणि जेवण गरम पण आहे, त्याच्यामुळे आता गरम करायची गरज नाही. फक्त चिकन गरम करणार आहे, आमटी गरमच आहे. तर आता जेवायचं बाकी आहे, तर आता निवांत जेवण करू शकतो. ग्रेशूचा अभ्यास झाला आहे मेन म्हणजे. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकनवर प्रेस करायला विसरू नका. बेल आयकनवर प्रेस केल्यानंतर माझ्या व्हिडिओचे सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.